मित्रांनो, बलात्कार हा गुन्हा आहे का? परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये बलात्कार हा गुन्हा होता.
स्वराज्यात बलात्कार हा गुन्हा आहे.
तुम्हाला वाटत असेल आज ह्या विषयावर का बोलावे लागते? आज कोलकातामधली ती घटना आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये बदलापूरची घटना, ह्या दोन घटनेमुळे आज ते पुन्हा आपल्याला बोलावे लागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियाच्या सन्मानासाठी आणि स्त्रियाच्या सुरक्षेसाठी कोणाची गय केली नाही आणि तेव्हा बलात्कार करणाऱ्याला स्वराज्यामध्ये जागाही नव्हती. चला तर आपण हे दोन हे सिद्ध करून दाखवू. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये असे दोन किस्से आहेत, त्यावरून सिद्ध होते की स्वराज्यामध्ये बलात्काराला माफी नव्हती. पहिला किस्सा प्रसिद्ध आहे. लांजाच्या पाटलांनी सोळाशे शेहेचाळीसमध्ये पुण्यातील खेड खेडबारी ह्या छोट्याशा गावामध्ये ह्या गावातली गोष्ट, बाबाजी भिकाजी गुजर ह्या गावाचा तो मुकादम, म्हणजे त्या गावाचा मुकादम आणि पाटील होता. त्यांनी त्या गावामधील एका गरिबाच्या मुलीवरती बलात्कार केला होता. तेव्हा ही बातमी महाराजांना कळली. तेव्हा महाराजांनी तातडीने या पाटलांचे हातपाय कापून चौरंग करावे ही त्याला तेव्हाच शिक्षा दिली होती. मुलीची आबरूची सुरक्षा करणारे महाराज तेव्हा फक्त सोळा वर्षाचे होते. आणि दुसरी घटना आहे बेळवणच्या किल्ल्याची. सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये महाराजांनी अथक प्रयत्नांनी शत्रूच्या हातामधून महाराजांच्या सैन्याने हा किल्ला मिळवला होता. शेकोजी गायकवाड ह्या महाराजाच्या सेनापतीने त्याला त्यावेळी झुंज देणाऱ्या बेळवणच्या किल्ल्याच्या राजाची पत्नी सावित्रीबाई देसाई हिच्यावरती बलात्कार केला होता. ही बातमी ऐकून महाराज संतापले आणि महाराजांनी आपल्या सेनापतीचे डोळे काढून त्यांना तुरुंगामध्ये डांबले होते. स्त्रियाच्या सुरक्षेसाठी स्वतः तिथल्या राज्याची पाटलांची आणि सेनापतीची सुद्धा गय केली नव्हती. असा होता महाराजांचा न्याय, तिथल्या तिथे तडकाफडकी. तुम्हाला काय वाटतं, आजच्या बलात्कारच्या घटनेवरती अशा शिक्षेने लगाम घालता येईल? ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ह्यामुळे खरंच बलात्कारचा प्रश्न सुटेल? नक्की सांगा. धन्यवाद.